मित्रांनो, शेळ्या जर चिपळत असतील आणि करडं वगैरे चिपळत असतील की नाही, त्यांच्यासाठी कोणतं औषध वापरायचे ते मी दाखवणार आहे. आयुर्वेदिक औषध आहे आणि शंभर टक्के या जे औषध केल्यानंतर की नाही घातल्यानंतर त्यांचा संडास कमी होणार आहे. कोणतं कोणतं औषध आहे? काय मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, जर आपले करडू जर तुम्ही शेळीपालन करत असाल आणि सगळ्यांना प्रॉब्लेम येतोय, म्हणजे ही चिपळा लागलीत की नाही, लय प्रॉब्लेम येतोय हो. क चिपळणं बंद कसं करायचं? हे आता आपलं पाट आहे, पालवा आहे की नाही, हे चिपळा लागले हो, हे पालवा आहे की नाही, हे चिपळा लागले हो. बघा की कशा प्रकारे चिप चिपळते बघा, हे बघा लय चिपळा लागले भयानक, हे बघा. आणि आता कसं आहे, ह्याला उपाय करायचा आहे आणि आपण घरगुती उपाय करणार आहे. शंभर टक्के ह्या उपायानं की नाही एकदा दोनदा उपाय जर केला तर शंभर टक्के हे चप्पल त्याला की नाही थांबणार आहे. हे आता आपल्याला शेळ्या आहेत, हे एक एकच चिपळा लागले, कशाने चिपळालं की काय माहीत नाही, काहीतरी किडा बिडा पोटात गेला असेल काय माहीत नाही. परवाशी जरा सोडल्यामुळे की नाही जरा खाला असेल काय ना काहीतरी. चला तर आता तुम्हाला उपाय सांगतो कशा प्रकारे करायचा. आणि हा उपाय केला की नाही शंभर टक्के जर तुमचं करडू पालवं शेळ्या वगैरे चिपळत असले की नाही शंभर टक्के था चा थांबतंय या उपायानं. एकदा किंवा दोनदाच करायचा, दोनदा केल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के कळतंयच. चला तर दाखवतो उपाय, मला सांगतो. हे बघा, पहिल्यांदा आपल्याला इथं इथं मी डिंक घेतलेला आहे, हे बघा डिंक. त्यानंतर जो कात असतो की नाही, खाऊचा कात, तो वापरायचा. हा एक खाऊचा कात. हे आता आपण पाण्यामध्ये हे भिजून ठेवायचं जेणेकरून लागू होईल लक्षात. चला दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे हे औषध करायचं ते. हे बघा, हा खाऊचा कात, हा कात जरा टाकायचा आणि डिंक, ह्यानं शंभर टक्के जे करडं चिपळत असतील की नाही शंभर टक्के जर राहणार. कुठलीही शेळी असू दे किंवा पालवं करडं असू दे, शंभर टक्के ते ती चिपळत असतील की नाही ते बंद होणार आहे. तर असंच टाकूया जरा पाण्यात, जरा गा हे होऊन दे. एवढा जरी टाकला तरी चालतोय काय आरामात. आणि हा यातला थोडा जरा टाकूया त्यात आपण. इथं एवढा डिंक घेतला आहे मी, हा पाण्यात टाकलेला आहे, जरा ते विरघळून दे, जरा साने टाकूया कात. ओके, हे थोडा वेळ जरा भिजून दे त्यात, हे कात वगैरे भिजणार, डिंक त्यात भिजून दे, बास तेवढंच झाले, बस भरपूर झाले एवढं. आणि पाणी आपण हे त्याला पाजायचं आहे. सिरिंज एक घ्यायची, सिरिंजच्या मार्फत त्याला तोंडामध्ये घालायचं. ओके, हे बघा मित्रांनो, आता हे पाणी तयार झालेलं आहे. आता हे आपण सिरिंजमध्ये घेणार आहे, घेऊया.
ओके, एवढं घालूया आधी. आता पूर्णपणे त्याला हे घातल्यानंतर की नाही आराम मिळणार आहे. इकडे ओ अजून जरा पाजतो, जेणेकरून दुपारपत्र की नाही ह्याला आराम मिळतो. मित्रांनो, आपण ह्या करडाला या हे बघा औषध दिलं होतं याला, हगवण लागलेलं त्याला आणि हे थांबत जण थांबत नव्हतं. बघा आज आज तर तुम्हाला दाखवतोय बघा, आणि त्याची हगवण पूर्णपणे थांबलेली आहे. बघा पाहू शकताय, जालिम उपाय आहे, खतरनाकच उपाय आहे, तुम्ही पण करू शकताय. जर तुमच्या शेळ्या असतील आणि त्यांना हगवण जर लागली असेल तर डिंक त्याचबरोबर कात तुम्ही देऊ शकताय. त्यासनी पाणी करून थोडं थोडं द्यायचं, पूर्णपणे त्यांची हगवण थांबते. ओके, हे बघा हे पालव मित्रांनो, बघा पाहू शकताय पूर्णपणे त्याची हगवण आता थांबलेली आहे. काल तीन वाजता मी उपाय केलेला, तीन वाजता तीन काल आणि आज सकाळी पूर्णपणे थांबलेले आहे दोन डोसामध्येच. या आपल्या शेळ्या पाहू शकताय.